नमस्कार बंधू आणि भगिनीनो, माझं नाव मिलिंद गावकर. मी इथल्या तिथल्या गोष्टी या चॅनलमधून तुम्ही सर्वांचं स्वागत करत आहे. मी देवगड पवनचक्कीच्या इथे आलेलो आहे बहिणीच्या घरी. तर आज शुक्रवार आहे आणि शुक्रवारी देवगडचा बाजार असतो, आठवड्याचा बाजार दर शुक्रवारी. तर मी आपण जरा तिथे जाऊन बघूया काय कसा भरतो तो. बंधू आणि भगिनीनो, काल सकाळपासून दुपारपर्यंत पाऊस होता, पण आता बघा एकदम स्वच्छ आणि हे आहे. पावसात जरा जराही नामोनिशान नाही आहे, फक्त साचलेलं पाणी आहे. आता अजून आम्हाला रिक्षा काय मिळाली नाही आहे. आता तिथे वाटेवर बघतो रिक्षा भेटते काय. आणि बाजारात चालली मिसेस माझी, ही बघा पवनचक्कीकडे लोक आता सकाळी देखील जातात बघा. पर्यटन खूपच पर्यटन झालेलं आहे. आणि भगिनींनो, मी आता आलेलो आहे देवगडच्या आठवड्याच्या बाजारात. हे बघा, शुक्रवारचा वेळ आहे आणि लाईट संपूर्ण हे सगळे कांद्यांचा बाजार वगैरे. ही आमच्या मिसेस बरोबर चाललंय. काय झालं? मसाल्यांचं हा सगळं प्र मस्तपैकी अरेंज केलेलं आहे त्याप्रमाणे. इकडे भाज्या वगैरे वाढ बीड संपूर्ण, इथे संपूर्ण मसाला वगैरे. ओ दादा नमस्कार, काय म्हणताय मसाला मिसालाचा?
बरं बरं, आता तर मार्केट नाही सध्या, मिरची स्वस्त आहे, मसाला गिऱ्हाईक नाही.
हा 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 पण पाऊस ना पाऊस नाही आहे म्हणून बरं आहे. हा हा तुम्ही मसाल्याचेच असतात फक्त.
मग बरं आलो.
अच्छा अच्छा अच्छा. पण आता एक मला प्रश्न विचारायचा आहे, आता हा आठवड्याचा बाजार जो आहे ना, इथं रेग्युलर बाजारपेक्षा आठवड्याचा बाजार का केला जातो?
आठ रुपये का किलो यार भाजी स्वस्त पडतात. बाहेरचे व्यापारी येतात, स्थानिक व्यापारी भाजी महाग दे विकतात.
हा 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 अच्छा अच्छा.
ते हो बघ, उदाहरण संध्याकाळची मिरची जाऊन बघा, टमाटे सत्तर ऐंशी रुपये किलो असतात, इथे पन्नास रुपये चाळीस रुपये स्वस्त पडतात.
हा अच्छा.
म्हणून आठ रुपये पडतात भाजी पण स्वस्त पडतात.
पण तुम्हाला लोकांना इथे परमनंट बेसिसवर दिलं दिलं तर इथे नाही टाकू शकत?
कसं भाड्यानं कसं परवडणार? परवडणार धंदा होणार नाही. एकदा धंदा मध्ये उद्या कोण आठ दिवस मग बाजार कोण येत नाही. प्रत्येक तीच परिस्थिती.
येत नाही.
एकदा बाहेर झाला का भाड्यानं नाही, पण धंदा पण होत नाही.
हा हा.
एकदा पुन्हा गिऱ्हाईक नाही येत.
नाही नाही नाही.
आठवड्याची गर्दी होता, दुसरे कोण नाही, तेवढा धंदा होणार नाही.
हा हा. अच्छा अच्छा. हा बरं बरं.
हो, आज उद्या खारेपाटण, परवा नांदगावची बाजार प- परवडतो तो
म्हणजे आता आता आज तुम्ही इथे असाल तर उद्या तुम्ही कुठे जाणार?
खारेपाटण.
खारेपाटण.
हो हो, टेम्पो गाडी असतात.
मग हे सर्व घेऊन जायला लागणार ना? तुमची स्वतःची आहे?
हो,
अच्छा अच्छा. मग परवडली, नाही तर परवडणार नाही. अरे बाप, थंड आहे.
धंदा नाही, धंदा होत नाही. नाही, लॉकडाऊन मध्ये व्यापारी वाढले, दुकानं पुष्कळ झाले, पुन्हा आंब्यात टेम्पो घेऊन गेले, कोल्हापुरात गेले, मुंबई तिकडून माल घेऊन गेले, कांदे आणले, त्यामुळे व्यापार कमी झालो. तेव्हा आता नाही तो करायचं, दुसरं काय करणार आम्ही? पुढे काही धंदा नाही.
अच्छा.
लॉकडाऊन मध्ये दुकानं पण भरपूर झाली वाड्यावर, खरी गोष्ट ना.
हो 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 हो. प्रत हा
म्हणजे टेम्पो झाले, ते कोल्हापुरात गेले, सांगली माल घेऊन येतात.
हा.
आपला काय वाडीत चौकशी, बाबा कांदा किती पिशे पाहिजे, काय किती, त्यामुळे व्यापार नाही.
व्यापार नाही. भेटू भेटू. हा, चांगलं फळ फळांचं एकदम बाजार लावलेला आहे. काय पाहिजे?
एकशे तीस रुपये दे.
काय कुठे ते काय घेतलंय?
केळं घेतली आणि पपई घेतली एकशे तीस.
एकशे तीस कपड्यांचं. ऍपल घेतलेस? ऍपल निकालू दे ना. हा एक मिनिट. हा बायो चल. हा एक आहे. गर्दी आहे ग बाबा.
लहान मुलांचे मन शिक्षणात नसणे, मन चिडचिड करणे, कुठेही भटकत जाणे अशी लहान मुले वागतात.
दाखवू. हे बघ खडे विकतायत बघा.
परंतु या अंगठीच्या घेतल्यामुळे, या अंगठीच्या विकत घेतल्यामुळे लहान मुलांना फक्त एकवीस दिवसात गुण येतो आणि चांगला फरक पडतो. फरक नाही पडल्यास पैसे परत. लक्षात ठेवा, आपल्याला एकवीस दिवसात.
चल, बॅग वगैरे संपूर्ण. ताई माशी हा हा कसला? हा सोनम. त्याच्या डोक्यावरचा ख- खडा कुठे आहे? हाय,
कापल्यावर गावना.
अच्छा आतमध्ये भेटतो. हे बघा, हा हा मिळत नाही म्हणतात. नाही म्हणतात ताई
सोनम मासा.
सोनम मासा.
चल.
हो माहिती आहे. आता तर काय आहे, पण ती कसं आहे?
किती?
आठशे.
बाप.
खाली दुकान आहे ना, ते लोक हे करणारे. हा.
आता जमाना बदलला रे. हे पाचशे रुपये पण असते.
दीडशे रुपये दोन आणि ती दोनशे नेऊ.
सर्व सर्वच मिळते. म्हणून म्हणून एकदा एकदा आलं की सर्वच मार्केट होऊन जातं.
हा
मार्केट
हा हा झालं. हा
आता पुढे घ्या इथे.
एकदम गर्दी आहे.
कलिंगड संपली याची. ते ऍपल घ्यायची आहेत.
हा इथून घे पाहिजे तर. पुढे देखील असणार, पुढे देखील असणार, पुढे देखील कोपऱ्यापर्यंत आहे. ती ती तिकडची बघ कितीची आहे ती.
काय हो, ती कशी ऍपल?
काय घेतलायस? क्रॅकजॅक घेतलेस? घे
माझ्या घरामध्ये काय खायला
दोन दोन.
दोन घेऊन ठेवते.
भांडी बिंडी संपूर्ण इथे भांडी तिथे.
तिकडनं फेरी मारून या, मी इथे उभी आहे.
हा प्लास्टिकची बॉटल वगैरे सगळे दुकानदार वगैरे.
क्लिप घेऊया, आपल्याला क्लिप लागणार आहे.
घे.
ऐंशी रुपये हे शिजायला कसे आहेत? लगेच शिजतात. कसे ऐंशी रुपये? कसे ऐंशी रुपये?
एक माप ऐंशी रुपये एक शेर.
हे कसं?
म्हणजे किलो नाही ना?
किलो ना, किलो शंभर रुपये.
मला अर्धा किलो दे.
भाजी बियाणे आहेत.
याडे पावसाळ्याचे भाजी बियाणे घ्या, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये. हे दहा दहा रुपये, दहा दहा रुपये.
बघा, मिसेस बरोबर चाललो आहे बघा बाजारात. आता मासे घेतले त्यांनी आता सुके. माणसे, तुला कसं कसं वाटला बाजार?
बाजार छान वाटलं.
छान वाटला म्हणजे?
चांगला आहे, तसं मुंबईसारखंच आहे.
हा हा मग
काय स्वस्त नाही की काय, म्हणजे असं
पण जास्त स्वस्त नाही जसं पाहिजे.
जास्त स्वस्त नाही.
हा हा थोडासा.
हा
आणि काय पण व्हरायटी आहे.
हा, व्हरायटी आहे, गर्दी पण तेवढीच आहे.
हम्म. दमायला होत आहे वर चढायला.
हा नाही, पण आपलं कोकणी मेवा बघायला चांगला आवडतो, सगळं मिळतं बाजारात.
हा हा कोकणी वगैरे. हा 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 हा
सर्व मिळतं एकदा एकदा बाजारात आलं की सर्वच मिळतं, मच्छीपासून कडधान्य
हा हा हं, आठवड्यापर्यंत.
आणि भाजी वगैरे.
हा.
तिने आणल्या ना.